नमस्कार <clears throat> मित्रांनो आणि मंडळींनो, तर माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज तारीख आहे विसरलं होतं आहे एकोणीस अकरा दोन हजार पंचवीस आणि रात्रीचे वाजले आहेत आठ वाजून त्रेपन्न मिनटं. थोडी घरामध्ये भांडे वगैरे होते, तो तर मीच भांडे घासत होतो घासत होतो ना, त्याच्यामुळं व्हिडीओ बनायला थोडा टाईम लागला आहे. तर <clears throat> तर आज दिवसभर घरीच होतो, म्हणजे बाहेर गेलो होतो, पण काही व्हिडिओ मला सापडले नाही. तर नवरात्र उत्सवचा व्हिडिओ वगैरे वगैरे माझ्याकडे आहे एक. तर गरबा खेळताना व्हिडिओ आहे माझ्याकडे. तर गरबामध्ये डान्स वगैरे करणारे सगळे मुलं मुली सगळे त्यांचे व्हिडिओ माझ्याकडे आहे. तर चला मी तो व्हिडिओ तुम्हाला दाखवतो. तर आमच्या इथं नवरात्र अशा प्रकारे झालं होतं, ती व्हिडिओमध्ये दाखवलं तसं. तर चला मी तुम्हाला तो व्हिडिओ दाखवतो. हे बघा मित्रांनो आणि मंडळींनो, अशी भांडे मी घासले बघा, अशी भांडी मी घासले. त्यामध्ये गरबा वगैरे चाललेला आहे. सर्व प्रकारचे लेडीज, मुलं मुली आणि वय झालेली ज्येष्ठ नागरिक पण गरबा खेळतात भरपूर. ते वाजवणारे पण आहेत त्या साईडला. हे गरबा किती मोठा आहे बघा, गाडी बिडी उभं आहे. हे बघा. संध्याकाळचे आठ वाजलेले आहे.
ब्लॅक रंगाच्या शर्टाचा ब्लॅक ब्लॅक रंगाचा शर्ट घातला परत आपण व्हिडिओ बनवतो. बघा असा गरबा होतो आमच्याकडं. तर मित्रांनो आणि मंडळींनो, तर माझा व्हिडीओ जर तुम्हाला आवडला असेल तर मला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि तुमची कोणी मित्रमंडळी असेल त्यांना पण तुम्ही दाखवा. तर हा व्हिडीओ मी आता इथं समाप्त करतो. तर टाटा, ओके.